CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Miraj तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी, ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बोलावून सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी, होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद यांचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला गेला. ग्रामस्थांच्या अडचणींचे गाऱ्हाणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना धारेवर धरत कामाबाबत जाब विचारला. दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असे म्हणत मंत्री खाडे यांनी कामाच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला. कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला. दिलेलं वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती. पालकमंत्र्यांच्या प्रश्नांना कसे तोंड द्यायचे या तणावात तब्बल 5 तास सर्वजण दिसून येत होते. मिरज मतदारसंघातील बेडग, आरग, एरंडोली, बेळंकी, खंडेराजुरी, सुभाषनगर, नरवाड, मानमोडी, खटाव, कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते. पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन व ठेकेदार यांना जाब विचारला. शिवाय गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असा दमही दिला. या गावांमध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास विलंब होताना दिसून आल्याने पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झाले. मिरजेतील शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ही बैठक सुरूच होती. आपल्या मतदारसंघातील सामाजिक ताण, नागरिकांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना करताना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेंची जनतेबाबत तळमळ दिसून आली. जलजीवन मिशनची कामे करताना रस्ता उकरला असेल तर तातडीने रस्त्याचे मुरमीकरण, खडीकरण, डांबरीकरण व काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉकची कामं करून घेण्याचे आदेश देण्यात आले. नागरिकांची कोणतीच गैरसोय होता कामा नये यासाठी पालकमंत्री म्हणून मी काळजी घेतोय. लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका. माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ही बैठक बोलावली होती. लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा घेतला जाईल असे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी कर्मचारी, जलजीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी कर्मचारी, युवा नेते सुशांतदादा खाडे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.